तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? तर चला, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ब्युटी आणि बरंच काहीमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत की आयब्रोज कशा करायच्या, फोरहेड कसं करायचं आणि आयब्रोजचे शेप किती असतात, कशा प्रकारचे आयब्रोज असतात, आयब्रो करायचं तर थ्रेड कसा पकडायचा आणि किती छोटी कैची करायची थ्रेडची किंवा मग कुठे कुठे मोठी कैची करायची. तर हे सर्व शिकूया आणि आपण बघूयात की कसे आहेत शेप आयब्रोजचे. तर इथे सर्व शेप मी आकारही काढून दाखवले आहेत, नावही लिहिले आहेत. तर कोणाला नोट डाऊन करायचं असेल तर करू शकता. तर पहिला शेप आहे कर्व. कर्वमध्ये असतं की आयब्रोजला जास्त पॉईंट नसतो, थोड्याशा राऊंडमध्ये, राऊंडही नसतो पूर्ण आणि पॉईंटही नसतो आणि खालच्या साईडने म्हणजेच मागच्या साईडने थोडासा निमुळता आकार असतो. इथं असतात सॉफ्ट आर्च. सॉफ्ट आर्च म्हणजे जसं की पॉईंट असतो पण एकदम थोडासा असतो आणि आयब्रोजच्या मागच्या साईडला आयब्रोज खूप जाड नसतात, थोड्याशा पातळ असतात. आणि इकडे असतो हाय आर्च. हाय आर्च म्हणजे खूप मोठा पॉईंट, म्हणजे उंच पॉईंट असतो. ते मी आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहेत, कारण त्याही क्लायंटच्या आयब्रोजचा पॉईंट खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर असतो शेप चौथा, यस शेपच्या आयब्रोज आहेत ह्या. यस शेप जास्त नसतो, म्हणजे 10पैकी 2-3च लेडीजच्या आयब्रोजचा शेप असतो यसमध्ये. आणि परत असतो पाचवा राऊंड. तर राऊंड म्हणजे पूर्ण गोल. तर तुम्ही बघितले ना शेप कसे असतात ते. आणि एवढेच शेप नसतात, भरपूर असते. जेव्हा आपण प्रॅक्टिकली जेव्हा क्लायंट करतो, जेव्हा समोरासमोर क्लायंटचे आयब्रोज बनवतो, तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शेप बघायला मिळतात. काहीच्या आयब्रोज खूप थिक असतात, जाड असतात, काहीच्या थिन असतात म्हणजेच पातळ असतात. तर त्याच्यानुसार आपण ते व्यवस्थित करत असतो. आयब्रोज करताना कधीही क्लायंटला दोन्हीही हाताने टाईटली पकडायला सांगायचं, कारण आपली स्किन सेन्सिटिव्ह असते आणि कट लागण्याचे जास्त चान्सेस असतात त्याच्यामुळे. तर कोणी कोणी वरच्या साईडने आधी आयब्रोजला शेप देतं आणि नंतर खालच्या साईडने देतं, तर जे ते आपल्या आपल्या सोयीनुसार करतं. तर मी यांच्या आयब्रोज आज पॉईंटच्या होत्या, ऑलरेडी खूप छान पॉईंट होता त्यांच्या आयब्रोजला, फक्त शेप द्यायचा होता. आणि मी अगोदर वरतून आयब्रोज करायला सुरुवात केलेली आहे. आयब्रोज करताना धागा कधीही एकदम असा जोरात ओढ खेचायचा नाही, कारण त्याने कट लागतात आणि स्किनची डायरेक्ट स्किन अशी थ्रेडमध्ये येते, त्याच्यामुळे कधी हलक्या हाताने करण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा इकडे पॉईंटच्या आयब्रोज आहेत. तर मी अगोदर स्ट्रेट घेतलेला थ्रेड, त्याच्यानंतर मी इथे हात थोडा क्रॉसमध्ये केलेला आहे, कारण आपल्याला तसा व्यवस्थित पॉईंट येतो. आणि इथे जे छोटे छोटे केस असतात ते आपण काढून घेऊ शकतो असे. पण तुम्ही नवीन असाल तर असं नका करू, मला प्रॅक्टिस झालेली आहे त्याच्यामुळे मी न पकडताही व्यवस्थित हेअर तिथले रिमूव्ह करू शकते.
आणि लगेचच मी इकडे आहे ना फोरहेड करते क्लायंटचं आणि तुम्हालाही दाखवते कसं करायचं ते, कारण सेन्सिटिव्ह स्किन असेल तर आपल्याला दोन्हीही हाताने पकडायला लागतं आणि जर नॉर्मल स्किन असेल तर काही गरज पडत नाही, कारण स्किन पील होत नाही थ्रेडसोबत. तर यांची स्किन आहे ना खूप सेन्सिटिव्ह होती, तर मी आयब्रोजच्या इथेही त्यांना एका हाताने पकडायला लावलेलं आहे आणि एका हाताने वरच्या साईडने पकडायला लावलेलं आहे. जितकी स्किन टाईट असेल तितकी स्किन आपली पील होणार नाही, म्हणजे निघून येणार नाही. तर व्यवस्थित पकड, आयब्रोज करताना कधीही व्यवस्थितच पकडायला लावायचं. स्किन जर सैल सुटलेली असेल तर खूप त्रास होतो क्लायंटलाही आणि आपल्यालाही व्यवस्थित आयब्रोजला शेप देता येत नाही. आणि जेव्हाही राईट साईडचे आयब्रो करायचे असेल त्यावेळेला पुढच्या साईडने उभं राहायचं आणि जेव्हा लेफ्ट साईडचे आयब्रोज करायचे असते तेव्हा बॅक साईडने उभं राहायचं क्लायंटच्या. नवीन नवीन थोडं डिफिकल्ट जातं, पण जमतं ते प्रॅक्टिसनुसार सर्व. तर बघू शकता तुम्ही इकडे. आणि मी लगेचच फोरहेडही करून घेते आणि शेपही देऊन देते, कारण आणि जेव्हाही आपले आयब्रोज कंप्लीट होतील तेव्हा क्लायंटला उठायला लावायचं, त्यांना समोरासमोर अगोदर आरशात पाहायला लावायचं, आपणही व्यवस्थित पाहायचं, तेव्हा शेप आपल्या लक्षात येतो की कुठे जाड आहे का पातळ आहे का ते. आणि दोन्ही आयब्रोज सेम करून घ्यायच्या. तर बघा फोरहेड, तर मी इथे फोरहेडही एकदम छान क्लीन करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर नाकावरती आपल्या इथे केस असतात तर तेही छान असे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे. आणि जेव्हा आपण आयब्रोजची गाईडलाईन घेतो, जे लाईन घेतो म्हणजे हेअर रिमूव्ह करण्यासाठी, तिथे कोणाकोणाला व्यवस्थित पहिले केस रिमूव्ह करता येत नाहीत, राहतात छोटे छोटे हेअर्स. त्याच्यामुळे काय करायचं, एका हाताने आयब्रोजला वरती पकडायला लावायचं आणि तिथे छोटासा थ्रेडची कैची बनवून हलक्या हाताने तिथले छोटे छोटे हेअर्स जे असतात ते क्लीन करून घ्यायचे, ते होतात व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आयब्रोजचा शेप वगैरे व्यवस्थित बघून घ्यायचा आणि क्लायंटला हलक्या हाताने ॲलोवेरा जेलने किंवा मग मॉइश्चरायझरने मसाज द्यायचा, फोरहेडलाही द्यायचा, कारण मग क्लायंट रिलॅक्स फील करतं आणि जे पेन होत असतं तेही बऱ्यापैकी कमी होऊन जातं इथे. तर बघू शकता तुम्ही, हा आहे मॅडमचा फायनल रिझल्ट आयब्रोजचा. तर पाहू शकता किती छान झालेला आहे पॉईंटच्या आयब्रोज. आयब्रोज करणं म्हणजे फक्त डोक्याचा आणि नजरेचा आणि आपल्या हाताचा खेळ आहे. तर जेव्हा आयब्रोज बनवू त्यावेळेला डोकं शांत ठेवायचं आणि हात आपला व्यवस्थित करून घ्यायचा. जसा जसा शेप असेल त्याप्रमाणे हात आपण फिरवायचा आहे. तर आयब्रोज म्हणजे खूप काही रॉकेट सायन्स नाही आहे, प्रॅक्टिस केली की सगळं होतं, ट्राय करत राहायच्या सगळ्या गोष्टी.
तर बघू शकता. आणि जर तुम्हाला काही क्वेरीज वाटत असतील की मला हे जमत नाही किंवा ते जमत नाही, तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी प्रत्येकाला त्याचा रिप्लाय देईल. तर कसे वाटतात माझे व्हिडिओज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती इथून पुढे अपलोड होत राहणार आहेत. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा.